Fantastic trailer. Lovely. What do you think?
No, the trailer is fantastic, the teaser. But I remember when I played a special appearance in 2, I was promised that I'll play the main role in 3. And I'm still waiting, I think. Fantastic, fantastic.
You and me in 4. एक बार जब मैंने कमिटमेंट की, उसके बाद मैं ही तोड़ सकता हूँ.
So thank you so much.
Hello.
So this night is really really special because आज म्युझिकचा एक पार्ट म्हणजे आपण आज टायटल ट्रॅक जे आहे ते तुमच्या उपस्थितीत खास आपण रिलीज करणार आहोत आणि सगळेजण हा टायटल ट्रॅक आहे जो सगळे मिळून बघणार आहोत. So I would like to request you again, please be seated. म्हणजे तुम्हाला हे आमचं ते एक धमाकेदार टायटल ट्रॅक तोही बघता येईल.
You know now we all almost 60 and 60 plus.
Thank you so much भाऊ. मी फक्त एक फोन केला भाऊला 2 वीक पहिले की भाऊ, माझी फिल्म येते 18 जुलैला आणि माझी इच्छा आहे की माझ्या फिल्मचं पहिलं गाणं हे तुम्ही लॉन्च करावं. तेव्हा त्यांनी मला एकाच सेकंड सांगितलं की मी येतो, डेफिनेटली I am coming. आणि त्याच्यानंतर मी फक्त त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेट करत होतो आणि आज भाऊ वेळात वेळ, त्यांना ऍक्च्युली बाहेर जायचंय पण त्यांनी वेळात वेळ करून आज ते माझ्याकडे आले. भाऊ, thank you so much, I love you. Thank you भाऊ. कसं वाटलं तुम्हाला गाणं?
फार छान, मस्त, too good, amazing,
तुमचा आशीर्वाद राहू दे फिल्म बरोबर आणि सुपर डुपर हिट होते film.
Blockbuster and blockbuster.
definitely blockbuster होणार. I think this is one of your best of the,
Thank you.
from what I have seen right now. Wrong mistake.
मी सर्व कलाकारांना पण विनंती करतो, पण या ना
स्टेजवर यावं सगळे कलाकार.
नाही, या कलाकारांनी सगळ्यांनी.
संजय सर, उमेश दादा.
आपले डिरेक्टर संजय जाधव, उमेश, तेजस्विनी, सिद्धार्थ, संजय नार्वेकर, जयवंत वाडकर, मीरा, विजय, विशाखा, हा वनिता, वैशाली.
Thank you so much Salman sir. आणि आता मी व्हिडिओ पॅलेसचे नानूभाई, जे आजच्या या होस्ट आहेत आजच्या या आपल्या नाईटचे, तर नानूभाईंना मी विनंती करते की त्यांनी सलमान सरांचा बुके देऊन त्यांचा सत्कार करावा.
काय CD cassette नाही का? Thank you, thank you.
please टाळ्या. आणि महेश सरांचा सुद्धा.
सॉरी, मी रिक्वेस्ट करतो सुधीर कोलते, ओमप्रकाश भट.
वेळ लागतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.